बारामती नगरपरिषदेतील सुरक्षारक्षक गायब, 70 सुरक्षारक्षकांची नियुक्ती, प्रत्यक्षात मात्र मोजकेच हजर. बारामती नगर परिषदेने सुरक्षा रक्षक मंडळाच्या माध्यमातून 70 सुरक्षा रक्षक नेमले आहेत. प्रत्यक्षात मात्र मोजकेच सुरक्षा रक्षक राहत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. त्यामुळे शहरातील महत्वाच्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेचा बोजवारा उडाल्याचं पाहायला मिळतंय. बारामती नगर परिषदेने पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाच्या माध्यमातून 70 सुरक्षा रक्षक नेमले आहेत. यातील 13 सुरक्षा रक्षक पोलीस यंत्रणेच्या मदतीसाठी नियुक्त केले आहेत. उर्वरित सुरक्षा रक्षक हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, छत्रपती शिवाजी महाराज उद्यान, तिरंगा सर्कल, बाबूजी नाईक वायदा अशा ठराविक ठिकाणी तैनात केले आहेत. मात्र ज्या ठिकाणी आवश्यकता आहे तिथेच सुरक्षा रक्षक नसल्याची नागरिकांची तक्रार आहे. बारामती वार्तापत्राने याचा तपास केल्यानंतर अनेक ठिकाणी सुरक्षा रक्षक गैरहजर आढळून आले, तर काही जण कर्तव्याच्या ठिकाणी न थांबता मोबाईल बघताना आढळले, तर काही जण नेमणुकीची जागा सोडून इतरत्र फिरत असल्याचं दिसून आले. पोलीस यंत्रणेसोबत नेमलेले सुरक्षा रक्षकही दिसून आले नाहीत. त्यामुळे जनतेच्या पैशांची मोकार उधळपट्टी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. महत्वाच्या चौकांमध्ये सुरक्षा रक्षक गायब. बारामती शहरातील अनेक महत्वाच्या चौकांमध्ये सुरक्षा रक्षक नसल्याचंही निदर्शनास आलंय. भिगवण चौक, इंदापूर चौक, गुणवडी चौक, सातव चौक, ढवाण चौक, शिवाजी चौक अशा काही ठिकाणी सुरक्षा रक्षक आहेत. मात्र अनेक चौकांमध्ये सुरक्षा रक्षक अनुपस्थित असल्याचं चित्र आहे. दरम्यान याबाबत अधिक माहिती घेतली असता सुरक्षा विभागाचे प्रमुख अधिकारी सध्या रजेवर असल्याचं समजतंय. प्रभारी अधिकाऱ्यांकडे विचारणा केल्यानंतर त्यांच्याकडे अपूर्ण माहिती असल्याने नेमकं चाललंय काय असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे आता या प्रकरणाची संपूर्ण प्रकाराची चौकशी करून नागरिकांच्या करातून येणाऱ्या पैशाची उधळपट्टी थांबवावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.